आमदार विश्वजित कदम यांनी विधानसभेत वाळू माफियांवर प्रखर आवाज उठवत महसूल व गृह विभागाला धरले धारेवर. अवैध गौण खनिज उत्खनन विरुद्ध कठोर कारवाईची आवश्यकता. नवीन वाळू धोरणाबाबत सकारात्मक प्रतिसाद. महसूल मंत्रिमंडळात पोलिसांना कारवाईचे अधिकार. वाळू माफियांवर वचक बसवण्यासाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी विधानसभेत प्रखर आवाज उठवत महसूल आणि गृह विभागाला धारेवर धरले. जनतेच्या हितासाठी कठोर पावले उचलण्याचा निर्धार करत कदम यांनी राज्य सरकारकडे वाळू माफियांविरुद्ध तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली. कायद्याच्या चौकटीत राहून महसूल प्रशासनाने काम करावे, कोणाला सूट देऊ नये. अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या माफियांवर कठोर कारवाई का होत नाही, असा सवाल करीत आमदार कदम यांनी सभागृहात सरकारला जाब विचारला. राज्यातील वाळू चोरीला रोखण्यासाठी या आठवड्यात नवीन वाळू धोरण आणण्यात येणार आहे. नवीन वाळू धोरणात आता महसूल विभागाप्रमाणे पोलिसांना कारवाईचे अधिकार असणार आहेत. वाळू माफियांवर कारवाईसाठी MPDAसह अन्य कायदेशीर पर्यायांचा विचार केला आहे, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.